नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या चॅनेलवर. आज आपण चर्चा करणार आहोत श्री हनुमानाच्या काही विशेष उपायांबद्दल. हे चार उपाय तुमच्या जीवनातील सर्व संकटे दूर करून इच्छा पूर्ती होईल. फक्त विश्वासने हे उपाय करा, जे तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडवू शकतात. हनुमानजींची उपासना केल्यामुळे शत्रूंचा नाश, अडथळ्यांचा निवारण आणि शारीरिक तसेच मानसिक बल प्राप्त होते. उपाय एक, हनुमान चालीसा पठण. हनुमान चालीसा हे श्री हनुमानाच्या उपासनेसाठी सर्वात प्रभावी उपाय आहे. रोज सकाळी किंवा संध्याकाळी हनुमान चालीसा पठण केल्याने मनाची शांतता मिळते आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. विशेषतः मंगळवारी आणि शनिवारी हनुमान चालीसा वाचल्याने शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्यात सुधारणा होते. उपाय दोन, रामनाम जप. श्री रामाचे नाव हनुमानजींना प्रिय आहे. त्यामुळे दररोज श्री राम जय राम जय जय राम हा मंत्र जप केल्याने आपल्याला हनुमानजींचे विशेष आशीर्वाद मिळतात. हनुमानजींच्या कृपेमुळे आपले सर्व संकट दूर होतात आणि जीवनात स्थिरता येते. उपाय तीन, सिंदूर आणि चमेली तेल अभिषेक. हनुमानजींना सिंदूर आणि चमेली तेल अत्यंत प्रिय आहे. प्रत्येक मंगळवारी हनुमान मंदिरात जाऊन हनुमान मूर्तीला सिंदूर आणि चमेली तेलाचा अभिषेक करावा. या उपायाने हनुमानजी आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. उपाय चार, हनुमान स्तोत्र पाठ. श्री हनुमान स्तोत्र हे हनुमानजींच्या आराधनेसाठी अत्यंत प्रभावी आहे. संकटाच्या काळात हनुमान स्तोत्र वाचल्याने संकट दूर होतात आणि संकटांचा नाश होतो. हे पाठ हनुमानजींच्या कृपेशिवाय शक्य नाही. मित्रांनो, हनुमानजींच्या उपासनेत अपार शक्ती आहे. त्यांचे आशीर्वाद घेतल्याने जीवनात सुख, शांती आणि समृद्धी प्राप्त होते. हे उपाय आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवू शकतात. तुमच्या मनात काही प्रश्न असतील किंवा अजून काही उपाय जाणून घ्यायचे असतील तर कृपया कमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला subscribe करा. धन्यवाद. जय हनुमान.